पैसे आमच्या हक्काचे.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राज्यात सर्वत्र 1 मे महाराष्ट्र दिन अर्थात कामगार दिन म्हणून साजरा होत असताना आज दिनांक 1 मे रोजी AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा पंचायत समितीवर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतील कुशल अकुशल कामगारांनी भीक मागो आंदोलन केले. यावेळी कामगारांकडून देयक नाही तर भीक तरी द्या अशा घोषणा करत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. हे आंदोलन तालुका युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनात तालुक्यातील शेकडो कामगार सहभागी होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
पैसे आमच्या हक्काचे.
घरकुलाचे हप्ते लवकरात लवकर जमा करा, जमा करा, जमा करा.
मे महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी तिवसा तालुक्यातील बेरोजगार शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी आज पंचायत समितीवर कामगार दिनी यासाठी आला आहे. महाराष्ट्र रोजगार हमीतील वृक्ष लागवडचे कुशलचे देयके, अकुशलचे देयके, विहिरीचे लाभार्थी जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून त्यांना कवडी रुपया मिळाला नाही आहे आणि आज आम्ही कामगार दिनी या गोष्टीचा निषेध करायला आलो आहे. कामगार दिनी कामगारांना भीक मागायची या शासनामुळे पाळी आलेली आहे आणि येथील नवनियुक्त आमदार या विषयावर चकार शब्द काढायला तयार नाही आहे. तिवसा तालुक्यातली परिस्थिती नाही, अख्ख्या जिल्ह्यातली ही परिस्थिती आहे. रोजगार हमीच्या कुशलचे अकुशलचे देयके 1.5 वर्षापासून प्रलंबित आहे. आज जर ही परिस्थिती जर आली असेल, कामगार दिनी जर कामगारावर ही पाळी आली असेल, तर यावरून हे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरकार नाही. यामार्फत आम्ही अजून निषेध करतो या विषयाचा की सरकारांनी सत्तेत राहण्याचा सरकारचा अधिकार नाही किंवा हक्क नाही. यानंतरही यापेक्षा तीव्र आंदोलन भविष्यातले काळात होईल.
तसाच कामगार दिन. आज या कामगार दिनी आम्ही तिवसा पंचायत समिती इथे भीक मागो आंदोलन करतो आहे. हे आंदोलन आमच्या नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनात आहे. जवळपास तिवसा तालुक्यामध्ये 4 कोटी 56 लाख रुपये हे विहिरीचे, 1 ते 1.5 कोटी हे वृक्ष लागवडीचे, हे एका 6 कोटी रुपयाचा अमाऊंट फक्त तिवसा तालुक्यात थकीत आहे. असं जिल्हाभरात किती रुपयाचा अमाऊंट थकीत असेल, किती लोकांच्या विहिरी रखडलेल्या असेल, अर्धवट विहिरीचे बांधकामं झालेले आहे. एक महिन्यात पावसाळा सुरू होत आहे, लोकांच्या विहिरी ज्या शेतात आहे तिथं नंतर ट्रॅक्टर जाणार नाही, मटेरियल जाणार नाही, त्याच्या विहिरीचे पावसाळ्यात कामं होणार नाही. त्याच्यामुळे हा निधी या आठवड्यात त्वरित शासनानं उपलब्ध करून वितरित करण्यात यावा. जर शासनानं असं जर केलं नाही तर यानंतरचं आंदोलन याच्यापुढेही तीव्र करून आम्ही शासनाचा निषेध करू. शेतमजुरांना आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
आज दिनांक 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या औचित्यावर तिवसा पंचायत समितीसमोर तिवसा तालुका युवक काँग्रेस संघटनेने आपल्याकडे मनरेगा अंतर्गत लाभार्थ्यांना कुशल आणि अकुशल देयकं प्रदान करावी यासाठी या ठिकाणी भीक मागो आंदोलन केलं. त्याच्यामध्ये सांगण्यासारखी बाब अशी की प्रशासनामार्फत, पंचायत समितीमार्फत मनरेगाच्या ज्या लाभार्थ्यांचे कुशल आणि अकुशल देयकं प्रलंबित आहे त्याच्या निधीची मागणी वारंवार करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल कार्यालयाने पाठपुरावासुद्धा वरिष्ठ स्तरावर केलेला आहे आणि याच्यामध्ये साधारण 4 कोटी कुशल निधी आणि 74 लाख अकुशल निधी जो प्रलंबित आहे तो शासन स्तराकडनं देण्याबद्दल हालचाली झाल्याची माहिती मिळालेली आहे आणि केंद्र शासनाने त्याच्याबद्दल सकारात्मकतासुद्धा दाखवली आहे. त्याची पूर्वकल्पना आंदोलकांना देण्यात आली. आंदोलकांनी शांततापूर्वक पद्धतीने आपलं म्हणणं इथे मांडलं आणि आंदोलनादरम्यान कोणत्याही पद्धतीने कोणत्याही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्वक पद्धतीने त्यांनी भीक मागो आंदोलनातनं मनरेगा मजुरांची जी मागणी आहे, जी व्यथा आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवली. प्रशासन याची नक्कीच दखल घेईल याची मी ग्वाही देतो आणि याच्याबद्दल कोणत्याही निधीला पाठपुरावा प्रशासन कायम करत राहील आणि शासन स्तरावरून निधी प्राप्त झाल्यानंतर तो त्वरित लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये त्याचे देयकं पारित केले जातील, तो वितरित केला जाईल, याचीसुद्धा मी पंचायत समितीचा गटविकास अधिकारी म्हणून ग्वाही देतो.